दापोली शहरातील फॅमिली माळ येथून इलेक्ट्रिक कॉन्ट्रॅक्टर मासूम इलियास शेख यांच्या चारचाकी गाडीसह गाडीतील सुमारे 4,48,000 किमतीच्या वस्तू अज्ञाताने लंपास केल्याची घटना 26 जुलै रोजी सकाळी 8:30च्या सुमारास घडली. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार सोसायटीच्या पार्किंगमध्ये मासूम शेख यांनी आपली गाडी लावून ठेवली होती. दुसऱ्या दिवशी सकाळी 26 जुलै रोजी 8:30च्या दरम्यान कामानिमित्त बाहेर जाण्यासाठी सोसायटी पार्किंगमध्ये येऊन पाहिले असता तिकडे चारचाकी गाडी नसल्याचं त्यांच्या लक्षात आलं. त्यानंतर शेख यांनी फॅमिली माळ परिसरात शोध घेतला. आपली गाडी कोणीतरी अज्ञाताने परवानगीशिवाय चोरून नेल्याचं शेख यांच्या लक्षात आलं. तसेच 50,000 रुपये किमतीचे 2 KVA Bajaj कंपनीचे जनरेटर, 22,000 रुपये किमतीचे केबल कटर मशीन, 13,000 रुपये स्टील कटर मशीन, 7,000 रुपये ड्रिल मशीन 2 नग, 6,000 रुपये ड्रिल हॅमर मशीन असा एकूण 4,48,000चा ऐवज अज्ञाताने चोरल्याची फिर्याद शेख यांनी दापोली पोलीस स्थानकात दाखल केलेली आहे. मुजम्मिल जैतापकर, MJ News, Ratnagiri.